मनापासून नमस्कार. आज फार सुंदर दिवस आपल्या जनशिक्षण संस्थांसाठी उगवलेला आहे असं मला वाटतं. कारण मुळात ही योजना जेव्हा सोमाया मॅडमनी चालू केली होती, ती गावातल्या जे शिकले नाहीत, ज्यांनी शाळा सोडली, अशा लोकांना काहीतरी व्यवसाय प्रशिक्षण मिळावे म्हणून चालू करण्यात आलेली वाजपेयी साहेबांच्या मनातली कल्पना प्रत्यक्षात उतरवायचा प्रयत्न केला होता. आता सरकारची इच्छा अशी आहे की आता आपण प्रगल्भ झालेलो आहोत किंवा या योजनेला आता बऱ्यापैकी स्वरूप आलेले आहे, तर आपापसामध्ये सुद्धा सहचर्य वाढावे म्हणून शेजारील जनशिक्षण संस्थांसोबत समाजाचा फायदा होईल अशा प्रकारचं कोऑर्डिनेशन वाढावं म्हणून एकत्र या अशी त्यांनी गेल्या वेळेपासूनच परीक्षा आणि सगळ्या पद्धतीसाठी आमूलाग्र बदल केलेले आहेत. इव्हन शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा आता क्लबिंग करण्याची सांगतात की पंचवीस शाळा एकत्र या, कॉलेज त्या एरियातल्या एकत्र या आणि क्लबिंग करा. तर त्याची सुरुवात मला वाटतं जे एस एस रायगडच्या प्रयत्नातून किंवा आमच्या मोहिते मॅडम आणि पवार साहेबांच्या प्रयत्नातून प्रथम झालेली आहे. आणि खरोखर ही वेळ खूप उत्कृष्ट आहे की ज्या योगे आपापसात एकत्र येऊन आपण पुढे जाणे, ही सांघिक भावना तयार होणे, ही मनामध्ये इच्छा सुद्धा तयार होणे, हे सुद्धा एक प्रकारचं सुयश आहे. आणि आपण एक प्रकारे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडकडे.